चला मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आज बघू शकता जवळपास फ्लॅट क्लोजिंग आहे. दोनशे चोवीस अंकाची वाढ आहे पॉईंट एकोणतीस टक्के सेन्सेक्समध्ये. निफ्टी फिफ्टी हा पॉईंट सोळा टक्के सदोतीस अंकानं वाढलेला आहे. निफ्टी बँक बावीस अंकानं वाढलेला आहे पॉईंट झिरो पाच टक्के. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा दोनशे बावीस अंकानं वाढलेला आहे पॉईंट एक्केचाळीस टक्के. त्याचबरोबर स्मॉल कॅप जर पाहिलं तर पॉईंट छप्पन टक्के वाढला आहे शहाण्णव अंकानं. मार्केट पडतेवेळी लिफ्ट लिफ्टनं पडलं आणि वाढतेवेळी शिडीनं वाढत आहे. पडतेवेळी खूप जोरात पडलेलं आहे. लाखोच्या वर नुकसान एका दिवसात झालं होतं, परंतु हळूहळू थोडं थोडं कवर होत आहे. पुन्हा पडेल की नाही माहीत नाही. चला आजचं मार्केटमध्ये बघू काय काय झालं. तर सेन्सेक्स दोनशे पंचवीस अंकांनी वधारला, निफ्टी दो तेवीस हजार दोनशेच्या पुढे गेला, ऑटो, मीडिया, फार्मा शेअर्स घसरलेले आहेत. सलग दुसऱ्या दिवशी शेअर बाजार चमकदार. सेन्सेक्स दोनशे पंचवीस अंकांनी वधारला. गुंतवणूकदारांनी एक पॉईंट अठरा लाख कोटी रुपये आज कमावले. आज पोर्टफोलिओ चार पोर्टफोलिओपैकी माझ्या दोन पोर्टफोलिओ प्लस आहेत आणि दोन पोर्टफोलिओ जवळपास फ्लॅट क्लोज आहेत. सेन्सेक्स दोनशे पंचवीस अंकांनी वाढून बंद झाला. निफ्टीही तेवीस हजार दोनशेच्या पुढे वाढला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे एक पॉईंट अठरा लाख कोटी रुपयाची वाढ झाली आहे. ब्रॉडर मार्केटमध्ये हिरवळ होती. बी एस सीचा मिड कॅप निर्देशांक पॉईंट अकरा टक्क्याच्या वाढीसह आणि स्मॉल कॅप निर्देशांक पॉईंट चौतीस टक्क्याच्या वाढीसह बंद झाला. आजच्या व्यवहारादरम्यान युटिलिटी, पॉवर, रियालिटी, बँकिंग समभागामध्ये सर्वाधिक वाढ दिसून आली, तर दुसरीकडे फार्मा, ऑटो आणि तेल आणि वायू समभागामध्ये विक्रीचे वातावरण होते. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार स्थापन झाल्यापासून रस्ते, पायाभूत सुविधा सुधारण्यावर भर देण्यात आला आहे. गेल्या पाच वर्षात रस्त्याचे जाळे एकोणसाठ टक्क्यांनी वाढले आहे. आज भारतातील रस्त्याचे जाळे सदुसष्ट लाख किलोमीटरवर पोहोचले आहे. यासह भारता भारत रस्त्याच्या बाबतीत जगात दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. आता फक्त अमेरिका भारताच्या पुढे आहे. भारतातील एकूण रस्त्याच्या जाळ्यापैकी चौदा लाख किलोमीटरपेक्षा जास्त हे फक्त महामार्ग आहेत. रेटिंग आणि संशोधन संस्था इन्फ्राचा इक्राचा अंदाज आहे की सरकार पुढील आर्थिक वर्षात रस्ते व क्षेत्रासाठी आठ ते दहा टक्के वाटप वाढवू शकते. म्हणजे येणाऱ्या बजेटमध्ये रस्त्यासाठी व इन्फ्राच्या वाढीसाठी आठ ते दहा टक्के बजेट हे वाढवून देऊ शकते असं यांचं म्हणणं आहे. तर त्याचा फायदा इन्फ्रा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत किंवा रस्त्याच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना फायदा होऊ शकतो.
सरकारने केंद्रीय अर्थसंकल्पात रेल्वेसाठीची तरतूद वाढवली तर रेल्वेशी संबंधित साठ्यात सुद्धा वाढ होऊ शकते. तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर झालेल्या अर्थसंकल्पात रेल्वेसाठी मोठ्या घोषणा न केल्यामुळे रेल्वेशी संबंधित कंपन्याच्या शेअरमध्ये मोठी घसरण झालेली आहे. म्हणजे मागच्या वर्षीचं हे आहे. तर आता रेल्वेच्या ह्याच्यामध्ये जर वाढ केली तर रेल्वेचे जे शेअर आहेत त्यांच्यामध्ये चांगली वाढ होऊ शकते. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस पंचवीसमध्ये रेल्वेसाठी अनेक मोठ्या घोषणा होणार आहेत. या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात सरकारने रेल्वेसाठी कोणत्याही मोठ्या घोषणा केलेल्या नाहीत ह्या वर्षी. त्यामुळे यावेळी अर्थसंकल्पात रेल्वेसाठी मोठ्या घोषणा होण्याची अपेक्षा वाढली आहे. रेल्वेच्या पायाभूत सुविधामध्ये सुधारणा करण्यासोबतच प्रवासी सुविधा सुधारण्यावर सरकारचा भर असेल. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की रेल्वेने प्रवासाचा अनुभव वाढविण्यावर भर दिला तर प्रवाशांना कमी अंतरासाठी किमान प्रवासाऐवजी रेल्वेने प्रवास करण्या विमान प्रवासाऐवजी रेल्वेने प्रवास करण्यास आकर्षित करता येईल. या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात सरकारने रेल्वेसाठी दोन पॉईंट बासष्ट लाख कोटी रुपयाची तरतूद केलेली होती. ती जर वाढून भेटली तर रेल्वेचे रेल्वे सेक्टरमध्ये जे शेअर आहेत त्यांना फायदा होऊ शकतो. वंदे भारत गाड्या नवीन मार्गावर जाहीर केल्यात. प्रवासी सुविधा सुधारण्यासाठी सरकारला वंदे भारत गाड्यांची संख्या वाढवायची आहे. एक फेब्रुवारीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन अनेक मार्गावर वंदे भारत ट्रेनची घोषणा करतील अशी अपेक्षा आहे. वंदे भारत गाड्या आरामदायी आहेत, तसेच वेग जास्त असल्याने प्रवासाचा वेळही कमी होतो. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये सरकार अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत आधुनिकीकरण केलेल्या स्थानकाची नावे देखील जाहीर करू शकतो. आता हे आपण बजेटविषयी बघणार बघत आहोत, म्हणजे पुढं आपल्याला कोणते शेअर खरेदी करायचे हे समजेल. संपूर्ण रेल्वे नेटवर्कमध्ये ए टी पी लागू करण्यावर भर आहे. सव्वीसमध्ये संपूर्ण रेल्वे नेटर नेटवर्कवर कवच प्रमाण प्रणाली लागू करण्यावर लक्ष केंद्रित केले जाईल. यासाठी सुमारे बारा हजार कोटी रुपयाची तरतूद अपेक्षित आहे. कवच ही ऑटोमॅटिक ट्रेन प्रोटेक्शन म्हणजे ए टी पी प्रणाली आहे. या प्रणालीमुळे रेल्वे अपघात रोखण्यास मदत होते. या आधुनिक यंत्रणेमुळे दोन गाड्यांची टक्कर, रुळावरून घसरणे यासारख्या घटनांना आळा बसू शकतो. यामुळे प्रवाशांना कोणत्याही भीतीशिवाय रेल्वे प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. जगातील अनेक देशामध्ये ही प्रणाली वापरली जात आहे. काही मार्गावर ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. म्हणजे भारतात सुद्धा ही काही मार्गावर प्रणाली वापरली जात आहे. सरकार गाड्यांचा सरासरी वेग वाढवणार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन रामन एक फेब्रुवारी रोजी प्रवाशाच्या सुविधा सुव सुधारण्यासाठी मोठ्या घोषणा करू शकतात. प्रवाशांची प्रवाशांची सोय लक्षात घेऊन आता रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये फक्त एल एच बी कोच बनवले जात आहेत. हे डबे प्रवाशासाठी अधिक आरामदायक आहेत. या डब्यामुळे रेल्वेचा सरासरी वेगही वाढण्यास मदत झाली आहे. बहुतांश मार्गातील मार्गावरील प्रमुख गाड्यामध्ये एल एच बी गाड्याचा वापर सुरू झाला आहे. रेल्वेने या आर्थिक वर्षाच्या पहिल्या नऊ महिन्यात आर्थिक वर्ष पंचवीससाठी तरतूद केलेल्या सदुसष्ट टक्के बजेटचा वापर केलेला आहे. आता रेल्वेचे जे शेअर आहेत ते त्या शेअर सध्या आपल्याला डिस्काउंटवर उपलब्ध आहेत. इथं बघू शकता तुम्ही, I R F सीचे शेअर चौदा जानेवारीला एकशे छत्तीस रुपयावर बंद झाला आहे. गेल्या वर्षी पंधरा जुलै रोजी हा शेअर दोनशे एकोणतीस रुपयावर पोहोचला होता. तेव्हापासून तो जवळपास चाळीस टक्क्याच्या डिस्काउंटवर मिळत आहे. आर व्ही एन एलचा शेअर चौदा जानेवारीला तीनशे सत्याहत्तर रुपयावर बंद होता. गेल्या वर्षी पंधरा जुलै रोजी हा सहाशे सत्तेचाळीस रुपयावर होता. तोही चाळीस टक्क्याच्या डिस्काउंटवर आपल्याला उपलब्ध आहे. त्याच्यानंतर पंधरा जाने जानेवारीला I R C T सीचा शेअर सातशे अठ्ठावन्न रुपयावर व्यवहार करत होता. हा शेअर तेवीस मे रोजी अकराशे एकोणचाळीस रुपयावर पोहोचला होता. ही घट सुमारे तेहतीस टक्के आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही आता गुंतवणूक केली तर तुम्हाला या समभागामध्ये चांगले उत्पन्न मिळू शकते. आता या क्षेत्राशी म्हणजे रेल्वेच्या आणि इन्फ्रा इन्फ्राच्या क्षेत्राशी संबंधित दोन तीन शेअर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली आहे I R C T C. सातशे साठ रुपयावर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. फ्लॅट क्लोजिंग आज जवळपास झालेली आहे. हा शेअरसुद्धा आपल्याला चांगला परतावा मिळवून देऊ शकतो. साठ हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी पन्नासचा आहे, आर ओ सी त्रेपन्न, आर ओ ई चाळीस, फेस व्हॅल्यू दोनची अकराची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि बासष्टची प्रमोटर होल्डिंग आहे. रेल्वेच्या सुविधा जितक्या वाढतील तितका फायदा ह्या कंपनीला होणार आहे, कारण रेल्वेने प्रवास करणं आरामदायी झाल्यास लोकही प्रवास करतील आणि त्याचा फायदा ह्या शेअरला होऊ शकतो. आणि हा एकमेव शेअर आहे रेल्वेच्या क्षेत्रातला, म्हणजे मोनोपोली आहे या शेअर शेअरकडे. पी बघू शकता, मिडियन पी एकोणसत्तरचा आहे आणि मिडियन पीच्या खाली शेअर ट्रेड करत पन्नासच्या आसपास शेअर ट्रेड करत असलेला आपल्याला बघायला मिळते, म्हणजे शेअर आपल्याला महाग मिळत नाही. त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्तसुद्धा असलेली आपण इथं बघू शकतो. हिचे सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार दोन हजार पंधरापासूनचे एक हजार एकोणसाठ करोडचे सेल्स आहेत, ते चार हजार चारशे पंचावन्न करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट एकशे एकतीस करोडचं बाराशे करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. सेल्स प्रॉफिट आपल्याला इथं चांगलं पाहायला मिळते, डबल डिजिट आहे आणि चांगलं बघू शकता तुम्ही. इथं गुंतवणूकदाराला पैसा पाच वर्षामध्ये तीस टक्क्याचा सी ए जी आर आहे, पण तीन वर्षात आणि चालू वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही आणि ही गुंतवणुकीची संधी आहे. अशा शेअरमध्ये जर आपण गुंतवणूक केली की एकतर मोनोपॉली आहे, रेल्वेच्या क्षेत्रामधला हा एकमेव शेअर आहे जो की आपल्याला चांगला परतावा मिळवून देऊ शकतो. सध्या आपल्याला हा डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व बघू शकता, तीन हजार तीनशे त्रेसष्ट करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त बेचाळीस करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. आणि चार्ट जर पाहिला तर वरून डिस्काउंट, त्याच्या टॉपपासूनचं डिस्काउंट जर बघितलं तर एक्केचाळीस टक्क्याचं डिस्काउंट आहे त्याच्या टॉपपासूनचं इथपर्यंत.
आणि सध्या शेअर सातशे साठच्या आसपास, साडेसातशेच्या आसपास ट्रेड करत आहे. पहिल्या सपोर्टवर ट्रेड आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण हा सपोर्ट कम शेअर घेत आहे. तिथून थोडासा खाली आला तर अजून एक चाळीस पन्नास रुपये खाली येऊ शकतो. तर सातशे वीस सातशे तीसच्या आसपास हा दुसरा सपोर्ट शेअर घेऊ शकतो. आणि डिस्काउंटही चांगला आहे, शेअर चांगला आहे, तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखा शेअर आहे, चांगला पैसा हा बनवून देऊ शकतो. तुम्ही यावर अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर के एन आर कन्स्ट्रक्शन हा पण आपल्याला इन्फ्रामध्ये चांगलं काम, रस्ते बनवण्यामध्ये हे हा शेअर आपल्याला चांगलं काम करत आहे आणि याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. जवळपास फ्लॅट क्लोजिंग आज ह्याची पण आहे. तीनशे अठरावर हा ट्रेड करत आहे. मार्केट कॅप बघितलं तर आठ हजार नऊशे करोडचा आहे, म्हणजे जवळपास नऊ हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी बघू शकता, फक्त आठचा पी पाहायला मिळतोय. आर ओ सी पंचवीस, आर ओ ई तेवीस, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दोनची आहे, एकशे बावीसची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि अठ्ठेचाळीसची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर बघितले तर ई पी एस कंपनीचे चांगले वाढत आहेत. बघू शकता ई पी एस चांगले वाढलेत. मीडियन पीच्या बराच खाली शेअर आपल्याला इथं भेटत आहे. तर मीडियन पी जो आहे तो सतराचा आणि कंपनी ट्रेड करत आहे आठच्या पी ईवर, त्यामुळं आपल्याला चांगलं डिस्काउंट हा शेअर देत आहे. सेल्स बघू शकता, मार्च दोन हजार तेरापासूनचे आहे, सातशे पासष्ट करोडचे सेल्स मार्च दोन हजार तेराला होते, ते आता पाच हजार तीनशे चाळीस करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट एकोणपन्नास करोडचं बाराशे बावीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. सेल्स आणि प्रॉफिट इथं जर पाहिलं तर डबल डिजिट आहेत, चांगलं आहे. आणि गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर दहा वर्षात पंचवीस टक्क्याचा सी ए जी आर आहे, पाच वर्षात सतरा, तीन वर्ष एक टक्क्याचा आहे आणि चालू वर्षामध्ये तेवीस टक्क्याचा आहे. म्हणजे कंपनी मागच्या तीन वर्षात चाललेली नाही, पण प्रॉफिट बघू शकता चालू वर्षामध्ये एकशे बावीस टक्क्यानं प्रॉफिट ग्रोथ आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर चार हजार एकशे पाच करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर चौदाशे चार करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्टपासून बरीच वर आहे. बघू शकता तुम्ही, हा सपोर्ट घेत कंपनी वर चाललेली आहे आणि सपोर्टपासून बरीच वर आहे. कदाचित ती कंपनी हा सपोर्ट घेत असेल तर सपोर्टजवळ आहे म्हणायला हरकत नाही. तीनशे अठरावर कंपनी ट्रेड करत आहे आणि इथून कदाचित वर जाऊ शकते जर बजेटमध्ये रे रस्त्यावर अजून जास्त खर्च जर सरकारने केला तर ह्या कंपनीला पुढं मोठं होण्यासाठी बराच वाव आहे. त्याच्यानंतर अजून एक कंपनी आहे के पी एनर्जी, ही ही पण इन्फ्रामध्ये चांगलं काम करते. चारशे चाळीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. दोन पॉईंट सदुसष्ट टक्के आज ही मायनस झालेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर बघितलं तर ही अजून छोटी कंपनी आहे, जवळपास तीन हजार करोडचं मार्केट कॅप आहे. एकोणचाळीसचा पी, एकोणचाळीसचा आर ओ सी, अडोतीसचा R O E, face value पाचची, सत्तेचाळीसची प्रॉफिट ग्रोथ आणि पंचेचाळीसची प्रमोटर होल्डिंग आपल्याला बघायला मिळते. ई पी एस जर बघितले तर ह्या कंपनीचे ई पी एस चांगले वाढत आहे. बघू शकता ई पी एस चांगले वाढत आहे. पंधरा पॉईंट आठचा मीडियन पी आहे जो इथं आहे आणि कंपनी जवळपास चाळीसच्या आसपास ट्रेड करत असलेली बघा बघायला मिळते.
सेल्स बघू शकता, मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो. एक करोडचे सेल्स होते ते आता सहाशे दहा करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट तीन करोड झालं होतं मार्च दोन हजार पंधराला, तर ते पंच्याहत्तर करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स प्रॉफिट ह्या कंपनीचे आपल्याला चांगले बघायला मिळतात. बघू शकता डबल डिजिट आहेत. प्रॉफिट ग्रोथ तर तीन वर्षामध्ये ट्रिपल डिजिट शंभरची झालेली आहे. गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर बघू शकता पैसाही तसाच बनवला आहे. पाच वर्षात अठ्ठ्याऐंशीचा सी ए जी आर आहे, तीन वर्षामध्ये एकशे सातचा आणि चालू वर्षामध्ये पासष्ट टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवून दिलेला आहे. बॅलन्स शीटमध्ये रिझर्व्ह बघा, रिझर्व्ह बघितलं तर जवळपास दोनशे करोडचं रिझर्व्ह आहे आणि दोनशे सेहेचाळीस करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळतं आहे. म्हणजे कर्ज थोडंसं कंपनीवर जास्त आहे. कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत असलेली बघू शकता. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर पस्तीस टक्क्याचं डिस्काउंट आहे. हा सपोर्ट आहे, इथं सपोर्ट घेतला, इथं सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे चारशे अडतीसवर. तर डिस्काउंटही चांगला आहे, पस्तीस टक्क्याचं डिस्काउंट मिळत आहे. कंपनी चांगली आहे, प्रॉफिट ग्रो ग्रोथ चांगली आहे, पैसाही बनवून दिलेला आहे. तर ह्या तीन कंपन्याबद्दल तुम्ही विचार करू शकता, इन्फ्रामध्ये आणि रेल्वेमध्ये. रेल्वेच्या दुसऱ्याही कंपन्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही जर गुंतवणूक केली असेल तर त्याही कंपन्या चांगल्या आहेत, पण एका व्हिडिओमध्ये सगळ्या काही होणार नाहीत, म्हणून मी ह्या तीन कंपन्या इथं तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करा, ह्या शेअरवर तुम्ही अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.